मित्रांनो, आपण आज बोलणार आहोत त्या सणाबद्दल. तो फक्त एक सण नाही, तर विजयाचं एक प्रतीक आहे. जिथे श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला, जिथे दुर्गा मातेने महिषासुराचा संहार केला, तो दिवस म्हणजे दसरा, विजयादशमी. पण प्रश्न आहे, हा सण आपण का साजरा करतोय, कसा साजरा करतोय, इतिहासात त्याचं महत्त्व काय आणि आजच्या काळात याचा संदेश काय आहे? तर चला मग या प्रश्नांची उत्तरं शोधूया. नमस्कार, मी तेजस्विनी, Unfiltered Maharashtra Official मी तुमचं स्वागत करत आहे. पहिला प्रश्न, दसरा का साजरा करतो? रामायणातील कथेनुसार श्रीरामांनी दहा डोक्यांच्या राक्षसा रावणाचा वध याच दिवशी केला. दुसऱ्या कथेनुसार देवी दुर्गा मातेने नवरात्री युद्ध करून दहाव्या दिवशी महिषासूर नावाच्या राक्षसाचा पराभव केला. म्हणजेच हा दिवस सत्याचा असत्यावर विजय आणि चांगल्याचा वाईटावर विजय या तत्वाचं प्रतीक आहे. दुसरा प्रश्न, कोण साजरा करतो? महाराष्ट्रात हा सण प्रत्येक समाजघटक मोठ्या उत्सवात साजरा करतो. शेतकरी आपली शेतीची साधनं पुजतात, व्यापारी लोक दुकाने, खतावणी, तर वाहनधारक गाड्या पुजतात, विद्यार्थी पुस्तक पुजतात आणि सैनिक तर आयुधपूजन करून धैर्याचं बळ देतात. म्हणजेच प्रत्येकजण आपल्या आयुधाला वंदन करून नव्या ऊर्जेची सुरुवात करतो. तिसरा प्रश्न, दसरा कसा साजरा केला जातो? एक, आयुधपूजन, कामाची साधनं पूजणं. दोन, सोने मांडणे, आपट्याची पाने सोनं समजून एकमेकांना देणं आणि शुभेच्छा देतात, सोनं घे सोन्यासारखं राहा. तीन, स्नेहमिलन, लोक एकमेकांच्या घरी जातात, गोडधोड खातात. चार, रावण दहन, काही ठिकाणी रावणाचा पुतळा जाळून आनंद साजरा करतात. पाच, नवीन सुरुवात, अनेक जण नवीन घर, वाहनं, व्यवसाय याच दिवशी सुरुवात करतात. चौथा प्रश्न, इतिहासात याचं महत्त्व काय? रामायण व देवीच्या कथेसोबत महाराष्ट्राच्या इतिहासात दसऱ्याला प्रचंड महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजा केली जायची. शिवराय मोहिमा ह्याच दिवशी सुरू करत असत. दसरा म्हणजे धर्म, शौर्य आणि विजयाचा दिवस. पाचवा प्रश्न, आजच्या काळात याचा संदेश काय? आज आपण रावणाशी किंवा महिषासुराशी युद्ध करत नाही, पण आपल्या जीवनातील वाईट प्रवृत्ती, आळस, मत्सर, खोटं, अन्याय याला हरवणं हीच खरी विजयादशमी आहे. दसरा आपल्याला काय शिकवतो? सत्याने, परिश्रमाने आणि धैर्याने नेहमीच यश मिळते आणि आपले संबंध सोनेरी राहावेत म्हणून सोने मानणं आपल्याला एकतेचा संदेश देतं. म्हणूनच मित्रांनो, दसरा हा केवळ परंपरेचा सण नाही, तर तो आपल्याला नवी ऊर्जा देणारा, नव्या सुरुवातीसाठी प्रेरणा देणारा आणि विजयाचा संदेश देणारा दिवस आहे. तर तुम्ही ह्या दसऱ्याला नवीन काय सुरू करणार? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवराय. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.